राम राम किसान भाइयो, shetkari raja nilesh YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा आपला तुरीचा प्लॉट आहे. शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये आपल्या तुरीला दोन स्प्रे झाले आहे. तर बघा, दोन स्प्रेच्या हिशोबाने कशा प्रकारे तूर लोटलेली आहे आपली शेंगाने आणि बहारानी. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुरीला आपलं काय काय नियोजन होतं ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचं कोशिश करणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर आपल्या या तुरीमध्ये आपण खताचं नियोजन न सांगता स्प्रेचं शेड्यूल तुम्हाला सांगणार आहोत शेतकरी मित्रांनो, कारण की या तुरीला आपल्या दोन स्प्रे झाले आहे कंप्लीट. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आपल्या तुरीला शेंगा लागल्या आहेत तर, आणि फ्लॉवरिंग पण आहे शेतकरी मित्रांनो. तर बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण दोन स्प्रे कोणते कोणते घेतले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला कुठं कुठं बुट्टा किंवा एक अर्ध फूल दिसते वेळी आपल्याला एक स्प्रे घेणे आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, त्या आपण स्प्रेमध्ये एक अडीनाशक आणि एक आम्ही घेतलं होतं फ्लेमिग्रो नावाचं औषध शेतकरी मित्रांनो. फ्लेमिग्रो किंवा आपण दुसरं न्यूट्रिक्स एलेक्स म्हणून जे दुसरं औषध आहे न्यूट्रिक्स एलेक्स घेऊ शकता. आणि त्याच्यासोबत आपण बूम फ्लावर, नायट्रोबेन्झिन आणि शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये आपण विद्राव्य खत पण घेऊ शकता 1261 0 19 19. तर आपल्याला फर्स्ट स्प्रेमध्ये हे तीन कंटेंट ॲड करायचे आहे शेतकरी मित्रांनो. आणि शेतकरी मित्रांनो, त्याच्या 8 ते 10 दिवसामध्ये आपल्याला दुसरा स्प्रे घेणे आहे. तर आपल्या दुसऱ्या स्प्रेमध्ये आपण फ्लेमिग्रो, ज्याच्यामुळे आपल्या झाडाला चांगल्या चांगले फ्लावर येईल, किंवा आपण न्यूट्रिक्स एलेक्स, त्याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रन बेस फ्लावरिंग औषध आहे शेतकरी मित्रांनो, ते घेऊ शकता. आणि त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे आपल्या झाडाला लागलेले फूल गड नाही होणे आणि जे तुरीला अकस्मात मर येते त्याच्यासाठी आपण रोको फंगीसाईड घेऊ शकतो. रोकोमुळे जे आपली फ्लावर सेटिंग चांगल्या प्रकारे होते आणि जे न्यूट्रिक्स एलेक्स आहे त्याच्यामुळे आपला हा ज्या शेंगा आहे हा अशा गुच्छल प्रकारे आणि फ्लॉवरिंगसुद्धा वाढायचं काम करते ते न्यूट्रिक्स एलेक्स. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपण हे जे स्प्रे झाले आहे आपल्या प्लॉटला, दोन स्प्रे न्यूट्रिक्स एलेक्स आणि इमाबेक्टिन चे दोन स्प्रे झाले आहे शेतकरी मित्रांनो. तर बघा, आपला हा अशा प्रकारे प्लॉट आहे आणि तिसरा स्प्रेचं नियोजन नेक्स्ट व्हिडिओमध्ये.